मंचर नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आहे. अंतिम टप्प्यापर्यंत जनसेवक संजय भाऊ थोरात यांनी त्यांच्या सुनबाई नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्राचीताई थोरात यांना प्रचाराच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झाले आहेत. त्यामुळे नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत प्राचीताई थोरात यांचे नाव आघाडीवर दिसत आहे आणि प्राचीताई नगराध्यक्षा होणार असे जनतेतून बोललं जातंय. प्राचीताईंचे चिन्ह ऑटो रिक्षा हे चिन्ह जरी उशिरा भेटले तरी अवघ्या 2च दिवसात ऑटो रिक्षा संपूर्ण मंचरकरांच्या मनात बसवली आहे. याचा धसका विरोधकांनी घेतल्याने विरोधकांना आता प्रचारासाठी आपल्या पक्षाच्या नेत्यांना मंचरमध्ये आणण्याची वेळ आली आहे. गेल्या 10 दिवसापासून सुरू असलेल्या रणधुमाळीत सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार महेशदादा लांडगे, शरददादा सोनवणे इत्यादी मोठ्या नेत्यांना उमेदवारांच्या प्रचारात मंचर शहरात आमच्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान करा हे सांगण्यासाठी यावं लागतंय. याचं कारण म्हणजे संजय भाऊ थोरात यांनी केलेली जनतेची कामे. संजय भाऊंनी तालुक्यातील हजारो लोकांची कामे करून दिली आहेत. त्याचं फळ आता त्यांना मंचर नगर पंचायतीच्या प्रचारात मिळत आहे. प्रचारात गेल्यानंतर प्राचीताई ही जरी तुमची सून असली तरी ती आमची लेक आहे आणि आमची लेकच मंचरची पहिली नगराध्यक्ष होणार असे मतदार सांगत आहेत. प्राचीताईंच्या रिक्षाने प्रचारात धुमाकूळ घातला असून गावठाणात, वाड्या वस्त्यांवर फक्त प्राचीताईंचाच बोलबाला चालू आहे. सुरुवातीला शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट व भारतीय जनता पार्टी यांना मंचर नगरपंचायतीची सोपी वाटणारी निवडणूक प्राचीताईंना सर्वसामान्य जनतेच्या मिळालेल्या प्रतिसादामुळे विरोधकांना अवघड झाली आहे. त्यामुळे शहरात एका अपक्ष उमेदवाराच्या विरोधात विरोधकांना उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार प्रचारासाठी बोलवण्याची वेळ आली आहे, तर नेते मंडळींना गल्लोगल्ली फिरण्याची व घोंगडा बैठका घेण्याची वेळ आली आहे.